नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
कारगिल विजय दिवसानिमित्त मखदुम सोसायटी बालघर प्रकल्पमधील विद्यार्थ्यांना वह्या वितरण. विद्यार्थ्यांनी सैनिकांबद्दल आदरभाव ठेवला पाहिजे - फरीद बापू. सीमेवरील जवान देशाच्या संरक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावत असतात. अनेक युद्धात आपल्या सैनिकांनी शत्रूंना पराजयाची धूळ चारली आहे. त्यापैकीच एक कारगिल युद्ध हे होय. या युद्धात शहीद झालेल्या जवानांप्रती आदरभाव प्रत्येकाने व्यक्त केला पाहिजे. हीच जाणीव ठेवून मखदुम सोसायटीच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून सैनिकांप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अशा उपक्रमातूनच आपण देशाचे एक जागरूक नागरिक म्हणून पुढे यावे, असे आवाहन प्रसिद्ध मालिश तज्ज्ञ फरीद बापू यांनी केले. मखदुम सोसायटी व रेहमत सुलतान फाउंडेशनच्या वतीने तपोवन रोड येथील अनाथ व निराधार बालकांचे बालघर प्रकल्पमधील विद्यार्थ्यांना वह्या वितरण करण्यात आल्या. याप्रसंगी प्रसिद्ध मसाजिस्ट फरीद बापू, मखदुम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष आबिद दुलेखान, सचिव डॉक्टर कमर सुरूर, बालघर प्रकल्पचे युवराज गुंड इत्यादी लोक यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना फरीद बापू म्हणाले की, समाजात काम करणाऱ्या संस्थांनी फक्त शालेय मदत न करता या विद्यार्थ्यांसाठी इतर शैक्षणिक कार्यक्रमही आयोजित करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबिद खान यांनी केले तर प्रास्ताविक डॉक्टर कमर सुरूर यांनी केले, तर आभार युवराज गुंड यांनी मानले.